पैसे कटलेत? कसे काय? हे तुमच्यासोबतही घडू शकतं. WhatsAppवर एक इमेज आली, त्यावर क्लिक केलं आणि काही सेकंदात अकाउंटमधून पैसे गायब. हा प्रसंग फक्त माझा नाही, एका व्यक्तीसोबत हे खरंच घडलंय आणि उद्या तुमच्यासोबतही घडू शकतं. कल्पना करा, तुम्ही सहजपणे WhatsApp उघडता आणि एक ओळखीचा नंबर किंवा ग्रुपमधून एक साधा फोटो येतो, तुम्ही क्लिक करता आणि काही सेकंदात तुमच्या बँक खात्यातून 2 लाख रुपये गायब होतात. हे एक थरारक फिल्मचं सीन वाटतंय, पण हे सत्य आहे आणि हे तुमच्यासोबतही घडू शकतं. प्रदीप जैन, 28 वर्षाचा एक सामान्य नागरिक. त्याला एक अनोळखी नंबरवरून कॉल येतो. काही वेळात तोच नंबर WhatsAppवर एक इमेज पाठवतो, एका वृद्ध माणसाचा फोटो आणि त्याखाली एक प्रश्न, हा व्यक्ती तुम्हाला ओळखतो का? सुरुवातीला जैनने दुर्लक्ष केलं, पण एक दोन नव्हे, तब्बल 4-5 वेळा कॉल्स आल्यामुळे त्याचा संयम सुटला आणि त्याने ती इमेज डाउनलोड केली. वेळ दुपारचे 1 वाजून 35 मिनिटं. रिझल्ट, काही मिनिटात त्याच्या बँक खात्यातून 2 लाख रुपये गायब. हे पैसे थेट हैदराबादच्या ATM मधून काढले गेले आणि कमाल म्हणजे जेव्हा बँकनं कॉल करून ट्रान्झॅक्शनची पुष्टी मागितली, तेव्हा हॅकर्सनी प्रदीपचा आवाज हुबेहूब नक्कल केला. आता प्रश्न उभा राहतो, हे सगळं फक्त एका फोटोने कसं शक्य झालं? उत्तर आहे Steganography. आता Steganography म्हणजे काय? हा शब्द ग्रीक भाषेतून आलेला आहे. याचा अर्थ लपवलेलं लिखाण. आता कल्पना करा, एक फोटो जो बघायला अगदी साधा आहे, पण त्याच्या आत पिक्सलच्या पातळीवर लपवलेला आहे एक मालवेअर कोड. तो कोड तुमचा फोन हॅक करतो आणि तुम्हाला कळायच्या आत तुमच्या बँकेचा दरवाजा उघडून ठेवतो. या तंत्राचा प्रकार आहे लीस्ट सिग्निफिकंट बिट Steganography. जेव्हा तुम्ही फोटो डाउनलोड करता, तो कोड एकदम गुपचूप रन होतो. कोणतीही ॲप ओपन न करता, कोणताही क्लिक न करता तो फोनमध्ये शिरतो आणि तुमचं सगळं माहितीचं गुपित उघड करतो. ही स्कीम इतकी शार्प आहे की अँटीव्हायरस पण गोंधळतो, AI सुद्धा इमेजला नॉर्मल समजतो आणि तुम्हाला काहीच समजत नाही तोपर्यंत खिसा रिकामा झालेला असतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फोटोमध्ये रेड, ग्रीन, ब्लू या रंगाच्या बाईटमध्ये किंवा एका अल्फा चॅनलमध्ये लपवलेलं असतं हे कोड आणि तुम्ही फोटो पाहिला की मालवेअर तुमच्या फोनमध्ये मूव्ह इन करतं, अगदी भाडे न भरता. आता प्रश्न येतो की यावर बचाव कसा करायचा? तर अनोळखी लोकांकडून आलेल्या फाईल्सवर क्लिक करू नका, WhatsAppचं ऑटो डाउनलोडिंग बंद करा, फोन अपडेट ठेवा, अनोळखी कॉलर्सला सायलेंट करा, ग्रुपमध्ये ऍड होण्यावर मर्यादा ठेवा, स्वतःचा OTP कोणालाही शेअर करू नका, कितीही ओळखीचा असला तरीही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखादी फाईल आपल्याला साधी वाटत असली तरी ती आपला पूर्ण फोन ओपन करून देऊ शकते. त्यामुळे आधी विचार करा आणि मगच उघडा.
आता यावर व्हॉट्सअप काय म्हणतं? WhatsApp कडून एक स्टेटमेंट आलंय. फसवणूक करणारे दररोज नवे मार्ग शोधत असतात, म्हणूनच युजर्सनी सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यामुळेच व्हॉट्सअपने कॉन्टॅक्ट कार्ड आणि रिपोर्ट ब्लॉक फीचर्स आणले आहेत. ते वापरा, कारण ते तुमचं पहिलं डिफेन्स लाईन आहे. काही गोष्टी अजून लक्षात ठेवा. JPG, PNG, MP3, PDF या फॉर्मॅट्सवर जास्त विश्वास ठेवू नका. फाईल्स दिसायला साध्या असल्या तरी त्या फसवणूक करणाऱ्या असू शकतात. पारंपरिक अँटीव्हायरस यांना ओळखू शकत नाही, फॉरेन्सिक टूल्सच लागू पडतात आणि AI based security system भविष्यात त्यावर लक्ष केंद्रित करा. थोडक्यात काय, तुमचा फोन स्मार्ट आहे, पण हॅकर्स त्याहून स्मार्ट आहे. एक क्लिक, एक इमेज आणि सगळं संपलं. त्यामुळे सेफ राहा, पण स्मार्ट बनूनच. आता काही प्रश्न तुमच्यासाठी. तुमच्याकडून अशा प्रकारचा एखादा मेसेज आलाय का, किंवा तुम्ही केव्हाही अनोळखी फोटोवर क्लिक केलाय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ मित्रांना पाठवा, कदाचित तुमचं एक शेअर कोणाचे तरी 2 लाख वाचवू शकतात. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण the safe साईडवरच राहणं हे आज काळाची गरज आहे.